सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात 21 ऑगस्ट 2024 रोजी भारत बंदची घोषणा करण्यात आली. त्यात दुकाने, बाजारपेठा, सार्वजनिक सेवा आणि इतर सुविधा बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला विविध स्तरातून पाठिंबा दिला असून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात पदाधिकारी, कार्यकर्ते यांनीही भारत बंदला जाहीर पाठिंबा दिला.
जय भीम सर्वांना. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आरक्षणात उपवर्गीकरण व क्रिमीलेयर लावण्याच्या असंविधानिक सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने देखील या भारत बंदला जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले पदाधिकारी, कार्यकर्ते राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे या भारत बंदमध्ये सहभागी झालेले आहे. आरक्षणात कुठलाही बदल होता कामा नये. हे उपवर्गीकरण अ, ब, क, ड हे सर्वोच्च न्यायालयाने चुकीच्या पद्धतीने उपवर्गीकरण केलेले आहे. तरी या निर्णयाचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो व भारत बंदला राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा जाहीर पाठिंबा दर्शवतो. धन्यवाद. जय भीम.
AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.